नमस्कार, मी सुषमा पाटील. मी एक वर्किंग वुमन आहे. घर आणि ऑफिस दोन्ही सांभाळताना माझे माझ्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत होते. त्यावेळी मला अचानक ब्लड शुगर डिटेक्ट झाली. प्री डायबेटिक मोडमध्ये मी मोडत होती. त्यावेळी मी घरगुती अनेक उपाय केले, पण काही फरक जाणवला नाही. अचानक एके दिवशी मी इंस्टाग्रामवर हर्बल हिल्सची ॲड बघितली. त्यामध्ये डायबिटीसवरती ऑनलाईन कन्सल्ट करता येऊ शकते आयुर्वेदिक डॉक्टरांशी असे मला कळले. मी लगेच माझी अपॉइंटमेंट बुक केली. हर्बल हिल्सच्या डॉक्टर पूजा यांनी मला ऑनलाईन कन्सल्ट केले. त्यांनी मला माझ्या आरोग्यासंबंधी, माझ्या रुटीन लाईफसंबंधी अनेक प्रश्न विचारले. त्यांनी मला माझ्या रुटीन लाईफमध्ये काय बदल करायला पाहिजे हे सांगितले. त्यांच्याकडून मी एक महिन्याचा डायबेटिक मॅनेजमेंट प्रोग्राम परचेस केला. दुसऱ्या महिन्यातच मला फरक जाणवला. आता माझी शुगर लेवल बऱ्यापैकी मॅनेजेबल आहे. आता मी माझे घर, ऑफिस आणि माझे आरोग्य नीट मॅनेज करू शकते. Thank you Herbal Hills.